नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
vada - भिवंडी विभागातील हजारो वारकरी भाविक पायी दिंडीने त्र्यंबकेश्वर येथे रवाना. संत निवृत्तीनाथ महाराजांचा समाधी सोहळा जानेवारी सव्वीस रोजी त्र्यंबकेश्वर येथे होत असल्याने येथे दरवर्षी यात्रा भरत असते. त्या यात्रेसाठी वाड्या तालुक्यातील वारकरी भाविक पायी दिंड्या घेऊन नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरच्या दिशेने विविध ठिकाणाहून निघाल्या आहेत. जगद्गुरू तुकोबाराय माऊली व श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्या नामाचा गजर जागर करत पायी दिंड्या घेऊन त्र्यंबकेश्वरच्या दिशेने जात आहेत. या पायी दिंड्यांमध्ये हजारोंच्या संख्येने वारकरी सहभागी झाले आहेत. वाडा विभागातून कुडूस, खिंडपाडा, बिलावली, खरिवली, गुंज, मेट, देवघर, दिनकरपाडा, अंबरभुई, लोहपे, खानिवली, नांदणी, डोंगस्ते, तेसा तर भिवंडी तालुक्यातील झिडके, सावरोली, गणेशपुरी विभागातील पंधराहून अधिक दिंड्या पायी निघाल्या असून या पायी दिंड्या आठ दिवसांचा प्रवास करून सव्वीस जानेवारीला त्र्यंबकेश्वर येथे पोहोचणार आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीस वाडा प्रतिनिधी सचिन पाटीलची रिपोर्ट.